नमस्कार मित्रांनो, Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. सध्या कलाविश्वात लगनगाई सुरू झालेली पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, चला पाहूया प्राजक्ता गायकवाड हिचा होणारा पती कोण आहे व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. प्राजक्ता गायकवाड हिचा सात ऑगस्ट रोजी साखरपुडा पार पडला आहे. स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेतील येसुबाईच्या भूमिकेतून प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन करणारी अभिनेत्री म्हणजेच प्राजक्ता गायकवाड आहे. हिचा होणारा नवरा म्हणजेच शंभूराज आहे. हा खूपच हँडसम मुलगा आहे. प्राजक्ताने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून चाहत्याबरोबर फोटो शेअर केले आहेत. या फोटोमध्ये तिचा साखरपुडा झालेला चाहत्यांना पाहायला मिळत आहे. यामध्ये प्राजक्ताने गोल्डन रंगाची साडी, त्यावर ब्राऊन रंगाचे नक्षीकाम केलेले ब्लाऊज परिधान केलेलं दिसत आहे. तिला मॅचिंग करत शंभूराजने ऑफ व्हाईट रंगाचा कुर्ता, त्यावर गोल्डन जॉकेट असलेला शेरवानी घातलेला आहे. या फोटोमध्ये दोघेजण रोमॅन्टिक अंदाजात दिसत आहेत. तर मित्रांनो, सर्वांची लाडकी अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड आता राजकीय कुटुंबाची सून होणार आहे. लवकरच शंभूराजसोबत लग्नगाठ बांधून ती पुण्यातील फुरसंगीची सून होणार आहे. तसेच प्राजक्ताचा होणारा नवरा शंभूराज हा खुटवाडचा पैलवान असून तो एक उद्योजक आहे. तर मित्रांनो, प्राजक्ता गायकवाड आणि शंभूराज ही गोड जोडी तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.